हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची. तुमचे सेलिब्रेशन उत्कृष्ट करणे हीच आमची जबाबदारी. साखरपुडा, लग्न समारंभ, रिसेप्शन, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे सेलिब्रेशन यांसारख्या कार्यक्रमासाठी प्रशस्त लॉन व ए सी हॉल अगदी मोफत. पंधराशे लोकांच्या सोयीनियुक्त निसर्गरम्य वातावरणात भव्य garden, A C hall, sound system, विद्युत रोषणाई, H D projector, free WiFi, भव्य स्टेज, सेल्फी पॉइंट, कलरफुल कारंजा आणि आपल्या कार्यक्रमाचे विनामूल्य प्रक्षेपण. हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची.
माढा लोकसभा मतदारसंघातील मतदार बंधूंना विनंती करतो की महायुतीचे अधिकृत उमेदवार भारतीय जनता पार्टीचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या कमळाच्या चिन्हावर मतदान करून त्यांना विजयी करावं म्हणून स्वतः मी महायुतीचा उमेदवार राष्ट्रीय समाज पक्षाचा अध्यक्ष Mahadev jankar या जनतेला विनंती करण्यासाठी थांबलो आहे. आणि या भागाचा <clears throat> विकास करायचा असेल, डेव्हलपमेंट करायचं असेल, रेल्वेचा प्रश्न असेल, एम I D सीचा प्रश्न असेल किंवा जलसिंचनाचा प्रश्न असेल तर दिल्लीमध्ये सत्ता आपली पाहिजे, राज्यामध्ये आपली सत्ता पाहिजे आणि दोन्ही तिजोरीच्या चाव्या ज्यावेळेस आपल्या हातात असतील तेव्हा आपल्या भागाचा विकास करता येईल. म्हणून विकासाला मतदान देण्याची भूमिका करावी असं अपील करण्यासाठी, विनंती करण्यासाठी जनतेच्या दारात आलो.
पवार साहेब म्हणतात की ही लढाई आम्ही जिंकू माढ्याची, काय सांगता?
आता पवार साहेब म्हणणार, आम्ही म्हणतोय आम्ही जिंकलो नाही. पवार साहेब पवार साहेबांचा दावा करणार, आम्ही आमचा दावा करणार, आम्ही जिंकणार.
माळशिरस तालुक्याचे उत्तमराव जानकर यांनी तुमच्यावर टीका टिप्पणी केली.
No comments about that person. म्हणजे त्या माणसावर टीका करण्यापूर्वी त्या लेवलचा माणूस पाहिजे.
तुम्ही
त्यामुळे मी एका पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे, ते एका कार्यकर्ते आहेत, त्यांच्याबद्दल त्यांनी जरी माझ्यावर टीका केली तर मी त्यांच्यावर टीका करणार नाही.
तुम्ही माढ्यातून परभणीला लढाईसाठी गेला, माढ्यात तयारी केली, पूर्ण स्वराज्य यात्रा काढलेली, अगदी कार्यकर्त्यांनी तयारी पण केली, कार्यकर्ते नाराज झाले.
नुसत्या माढ्यातच नाही, स्वराज्य यात्रा माढ्यातच काढली नाही तर अठ्ठेचाळीस मतदारसंघात काढली होती, परभणीलाही काढली होती. आणि त्यावेळेस पक्षाच्या आमच्या पार्लमेंटरी बोर्डाने निर्णय घेतला की योग्य जागा कुठली, तर त्यात ती माढा ठर परभणी ठरल्यामुळे परभणीला घेतली.